हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले मी कमळाचे दिवे. काही दिवसातच आता देवीचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी मी बनवले होते कमळाचे दिवे. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घेतलं होतं गव्हाचं पीठ, अर्ध बीट आणि काही 1 ते 2 पत्ते पालक. मग नंतर मी बीट मिक्सरला लावून घेतलं, त्याची प्युरी तयार करून घ्यायची. प्युरीसाठी अर्धा ग्लास पाणी घालायचं किंवा अर्ध्याला कमी पण घातलं तर चालेल. आणि त्याची प्युरी तयार करून घ्यायची आणि चहाच्या गाळणीने त्याला गाळून घ्यायचं. आणि नंतर घ्यायचं पालक पण मिक्सरला लावून घ्यायचा, त्याची पण प्युरी तयार करून घ्यायची. थोडं पाणी घालायचं आणि त्याला पण चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. आणि आता आपल्या इथं दोन्ही पण प्युऱ्या तयार झाल्या होत्या, बीट आणि पालकची. चला आता गव्हाचं पीठ घेऊया. मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याचे 2 भाग केले. एका भागमध्ये बीटरूटचं ज्यूस टाकलं, तो व्यवस्थित गोळा तयार करून घेतला. नंतर इथं पालक ज्यूस टाकून त्याचा पण गोळा तयार करून घेतला. तो पूर्ण ग्रीन झाला नव्हता. जर तुमच्याकडे फूड कलर असेल ग्रीन, तुम्ही तो पण घालू शकतात. नंतर त्याची पोळी लाटून घ्यायची आणि छान आपले जे बॉटलचे झाकण असतात त्याने 5 आपल्याला इथं छोट्या छोट्या गोल आकाराच्या पोळ्या करून घ्यायच्या, म्हणजेच गोल वर्तुळ करून घ्यायचं. आणि इथं आपण 5 तयार करून घेतल्या होत्या. नंतर इकडं ग्रीन पालकचा पण आपण पोळी लाटून घेतली, त्याला पण एक मोठ्या भांड्याच्या साहाय्याने गोल आकार देऊन घ्यायचा. नंतर घेतला होता मी काचेचा गिलास. नंतरचे छोटे छोटे आपण चपात्या बनवल्या होत्या त्या त्याच्यावर टाकायच्या. पूर्ण असे त्याच्यावर मी टाकून घेतल्या ग्लासावर. आणि नंतर आपली ग्रीनवाली ते टाकायचं त्याच्यावर. हा भाग खालून जातो आणि जो पिंक आपला बीटचं जे आपण जो पिंक कलर आहे तो वरून येतो. आणि नंतर ग्लासला उलटं करून घ्यायचं आणि एकदम अलगदपणे असं काढून घ्यायचं. छान आता आपला इथं कमळ दिवा तयार झाला होता. आणि इथं मी 2 कमळ दिवे करून घेतले होते. नंतर रोज दिवा करून घेतला होता, त्याला पण छान असं गोल करून घ्यायचं. नंतर त्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या. Same procedure.
नंतर अशा व्यवस्थित पाकळ्या तयार करून घ्यायच्या. इथं पण 5 घेतली होती मी पाकळ्या. आणि नंतर आपल्या बेलण्याच्या साहाय्याने त्याला आकार द्यायचा. आणि छान आता इथं रोज दिवा आपला तयार झाला होता. इथे मी 2 रोज दिवे तयार करून घेतले होते. आणि नंतर त्यात मी दिवे लावून घेतले. आणि खरंच खूप छान असं वाटत होतं हे. आणि तुम्ही नवरात्री स्पेशल काय करणार आहे हे पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि नंतर थोडं अंधारात तुम्ही बघू शकता त्यांना लावून खूप छान असा उजेड पडतो ह्या दिव्यांचा. खरंच खूप छान असे वाटत होते आपले कमळ दिवे. तर तुम्हाला हे नवरात्री स्पेशल कमळाचे दिवे कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.